नमस्कार, फास्ट अँड बेस्ट शेतकरी चॅनलमध्ये दादा सुखाने स्वागत करत आहे. आजचा तसेच उद्याचा हवामान अंदाज पाहूया. मित्रांनो, तुम्ही जेवढे लोक बघतात त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद करू इच्छितो, कारण व्ह्यू मिळतात कमी तरीसुद्धा मला काय त्याचे हे नाही आहे बाबा, दुःख वाटत नाही आहे. जे मी प्रयत्न करतो आहे सत्य मनानं आणि खऱ्या मनानं प्रयत्न करत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सत्य सांगत आहे सगळं, काय बाबा असं बंकवास वगैरे असं काही नाही सांगत आणि मोठं मोठं टायटल आणि हेडलाईन वगैरे देत नाही आहे, जेणेकरून आकर्षित व्हावं आणि तुम्ही बघावं, सत्य ते सत्य असणार आहे. चला तर मग आजचा हवामान अंदाज पाहूया. आज उत्तर भागात थोडंसं ढगाळ हवामान स्थिती आहे, चक्राकार स्थिती जे बंगालच्या उपसागरामध्ये आहे, परत राजस्थानच्या साईडला एक आहे, त्यामुळे ढगाळ हवामान स्थिती वर उत्तर भागात झाली आहे. इकडं दक्षिण साईडला सुद्धा एक कमी दाबाचं क्षेत्र आहे, ते पण पूर्णतः समुद्रात आहे, त्यामुळे त्याचा काही परिणाम आपल्या इकडं नाही आहे. इंदोर मुंबई साईडला एक ढगाळ हवामान स्थिती जाणवते जानाला परिसरात आपल्या महाराष्ट्राच्या साईडला. आणि इकडं कमजोर पश्चिमी आवर्तन येताना दिसत आहे आणि ते जम्मू काश्मीर ह्या साईडला आलेलं आहे. उद्या हेच जरा थोडंसं बऱ्यापैकी बळकट होणार आहे. कुठलं पश्चिमी आवर्तन, आणि त्या भागात थोडंसं बर्फ आणि पाऊस पडणार आहे. आणि इकडं पाहायला गेलं तर समुद्रात जे दूरवरती आहे, अरबी समुद्रात आहे, दूरवरती आहे कमी दाबाचं क्षेत्र, त्याच्यामुळं ढगाळ हवामान स्थिती बनत चाललेली आहे. आणि जम्मू काश्मीरच्या साईडला थोडंसं पावसाळी वातावरण आहे, इतरत्र कोरडं हवामान वाटत आहे. दक्षिण टोकाला थोडंसं हवामान पावसाळी वाटत आहे आणि संपूर्ण भारतामध्ये कोरडं हवामान वाटत आहे. हे 2-3 दिवस पुढे असेच राहणार आहे. आणि 2-3 दिवसानंतर खाली समुद्रात ढगांचे प्रमाण व पाऊससुद्धा वाढणार आहे कुठं पश्चिमी भागात. आणि 5 दिवसानंतर अधिक ते पावसाचं प्रमाण तीव्र होत जाणार आहे समुद्र दक्षिण हिंद महासागरात, बंगालच्या उपसागरात व अरबी समुद्रात. दिवसाची आजचे वातावरण म्हणजे तापमानाची परिस्थिती पाहायला गेलं तर संपूर्ण उत्तर भाग थोडासा थोडासा म्हणजे उष्णता आहे पण कमी प्रमाणात आहे. दक्षिण भागात थोडासा उष्णता जास्त आहे, भारताच्या दक्षिण भागात उष्णता जास्त आहे, मध्ये धरून दक्षिण भागात. आणि रात्रीतून 11 वाजल्याच्या पुढं आज की थंडी 11 वाजल्यापासूनच चालू होणार आहे. त्यामुळं कदाचित तुम्हाला आज दिवस रात्रभर थंड जाणवेल. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन अपडेट मिळवत चला. उत्तर भागात पाहायला गेलं 11 वाजल्यापासून तर तिथं बर्फवृष्टी चालू होणार आहे संपूर्ण उत्तर टोकाला आणि उत्तर प्रदेशामध्ये संपूर्ण उत्तर टोकाला बर्फवृष्टी चालू होणार आहे. त्यामुळं भारतात संपूर्णपणे आज कडाक्याची थंडी पडणार आहे असा अंदाज दिसत आहे. आजचा जरी आज आणि उद्या ह्यात का तेवढा थोडासा थोडासा फरक जरी जाणवत असला तरी पण थंडीचं कडाक्याची हे असणारच आहे. दिवसभरात सकाळी सकाळी 9 वाजेपर्यंत थंडी ही असणार आहे. 9 वाज आता हे 9चा हे आहे फोटो मी आहे तर 9 वाजूपर्यंत सकाळी आपणाला गारठा जाणवणार आहे. म्हणजे कडाक्याची थंडी रात्रभर असणार आहे. 9 वाजेपर्यंत गारठा असणार आहे त्याचा. आणि उत्तर भागात तर पूर्णच आम्हाला रात्रभर कशी थंडी होती तशीच थंडी उत्तर भागात असणार आहे. इकडे 3, 3, 3:30, 4च्या दरम्यान थोडंसं तापमानात वाढ होणार आहे आणि उकाडाही जाणवणार आहे. म्हणजे दिवसभरात 10 नंतर उकाडा थोडा थोडा जाणवणार आहे. मित्रांनो, उद्या संपूर्णपणे कोरडं हवामान असणार आहे. कुठंही आर्द्रता महाराष्ट्रात कर्नाटकात नसणार आहे. हिरवा पट्टा आहे, थोडासा आर्द्रतेचा भाग आहे, पण जे तपकिरी पट्टा आहे संपूर्ण कोरडा भाग असणार आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःची काळजी घ्या. थंडीमुळे अंग फुटणं म्हणजे काय जे समस्या येतात ती समस्या दूर करण्यासाठी स्वेटरचा वापर करत चला आणि संपूर्ण भरपूर पाणी प्या, कोमट पाणी भरपूर प्या, का तर पाण्याची कमतरता पडत जाते.